नमस्कार मित्रांनो, Priyanka Tradersमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी फोसेटचा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. मीन्स आपण घरामध्ये, बाथरूममध्ये किंवा आउटर साईडला किचनमध्ये कोणत्या टाईपचे सिंक्स किंवा फॉसेट वापरतो याबद्दल मी माहिती सांगणार आहे. मीन्स का कोणत्या फॉसेटला काय बोलतात, त्याचप्रमाणे त्याची प्राईज रेंज, त्याच्यामध्ये व्हरायटी ऑफ सिंक्स आपण आज इथे बघणार आहोत. तर नक्कीच व्हिडिओला शेवटपर्यंत बघूया. इथे आपण बघू शकता, हे आहे प्लॅस्टिकचे सिंक कॉक, हे रक्षाचे सिंक फोसेट्स आहे. याच्यामध्ये आपल्याला व्हरायटी ऑफ फोसेट्स बघायला भेटतात. इथे आपण बघू शकता, हे आहेत बिपकॉक. बिपकॉकमध्ये तीन प्रकार येतात, long body bipcock, short body bipcock आणि 2 in 1 bipcock. इथे आपण बघू शकता, हे आहे लॉंग बॉडी बिपकॉक, इथे आहे हे शॉर्ट बॉडी बिपकॉक. त्यानंतर इथे आपण बघू शकता, हे आहे अँगल कॉक. अँगल कॉकचा यूज हा मोस्ट ऑफ गिझर कनेक्शनसाठी वगैरे यूज केला जातो. त्याचप्रमाणे बिपकॉक हे आपण आउटर साईडला गार्डनमध्ये वगैरे किंवा बाथरूममध्ये त्याचा यूज केला जातो. त्यानंतर इथे आपण बघू शकता, हे आहे 2 in 1 angle cock, means याला दोन कनेक्शन आपल्याला जॉईन करता येतात. इथे आपण बघू शकता, याच्यामध्ये देखील तीन प्रकार येतात, short neck sink cock, long tail आणि याच्यामध्ये एक मिक्सर सिंक कॉक येतात, ज्याच्यामुळे आपण गरम पाणी गार पाण्याचा फ्लो देखील कंट्रोल करू शकतो. याचे प्लॅस्टिकचे सिंक कॉकचे वैशिष्ट्य बघायला गेले तर आपल्याला हे 3 वर्षाची वॉरंटी आपल्याला प्लॅस्टिकच्या कॉक्सवर भेटते. त्याचप्रमाणे हे लीक प्रूफ असे आहे. तसेच हार्ड वॉटरसाठी या प्लॅस्टिकच्या कॉक्सचा आपण योग्य प्रकारे यूज करू शकतो. इथे आपण बघू शकता, प्लॅस्टिकच्या कॉक्समध्ये तुम्हाला बेसिन मिक्सर देखील बघायला भेटते. हे 2 in 1 basin mixer आहे. याच्यामध्ये तुम्हाला हेड शॉवरची देखील सुविधा भेटते आणि वॉटर फ्लो देखील तुम्ही चांगल्या प्रकारे कंट्रोल करू शकता. याच्यामध्ये देखील आपल्याला 3 वर्षांची वॉरंटी भेटते. हार्ड वॉटरसाठी देखील प्लॅस्टिकच्या फोसेटचा तुम्ही चांगल्या प्रकारे यूज करू शकता. याची स्टार्टिंग रेंज ही 100पासून तुम्हाला स्टार्ट होते. त्यामुळे जर प्लास्टिक हे देखील एक चांगलं मटेरियल रक्षाचं तुम्हाला भेटून जाईल. जर तुम्हाला ब्रास मटेरियलमध्ये जर फोसेट्स हवे असेल तर इथे आपल्याला खूप साऱ्या व्हरायटी आपल्याला बघायला भेटू शकतात. इथे आपण बघू शकता, हे आहे 3 in 1 wall mixer. याला तुम्हाला खाली हँड शॉवरसाठी अटॅचमेंटची सुविधा आहे, प्लस तुम्हाला हेड शॉवर देखील याच्यामध्ये भेटू शकतं. त्यानंतर इथे आपण बघू शकता, हे आहे लॉंग बॉडी सिंकॉक आहे. याच्यामध्ये तुम्ही बेसिनच्या ठिकाणी वगैरे सिंकॉकचा यूज वगैरे करू शकता. त्यानंतर इथे आपण बघू शकता, हे 2 in 1 big cock आहे. मीन्स याचं तुम्हाला पुढून देखील कनेक्शन भेटतं, प्लस खालून देखील तुम्हाला अटॅचमेंट इथे भेटू शकतं. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता, हे स्वान नेक सिंकॉक आहे, मीन्स हे राऊंड शेपचं आहे. याच्यामध्ये सिंकपाशी तुम्ही याचा योग्य प्रकारे यूज करू शकताय. त्यानंतर इथे आपण बघू शकता, हे 2 in 1 wall mixer आहे. मीन्स याच्यामध्ये तुम्हाला फक्त हेड शॉवरची सुविधा भेटते. तुम्ही याची डिझाईन वगैरे बघू शकता, इथं व्हरायटी ऑफ डिझाईन तुम्हाला बघायला भेटू शकतात. याच्यामध्ये तुम्हाला कॉम्पॅक्ट असे डिझाईन, त्याचप्रमाणे स्पेस सेविंग देखील आहे. याच्यामध्ये हे ब्रासपासून बनलेलं मटेरियल आपल्याला बघायला भेटतं. त्याचप्रमाणे इथे तुम्ही बघू शकता, व्हरायटी ऑफ सिंक्स कॉक इथे अवेलेबल आहे. हे long body swan neck sink cock आहे आणि हे शॉर्ट बॉडी, मीन्स जिथे छोटे बेसिन वगैरे आहे तिथे तुम्ही शॉर्ट बॉडी बिप यूज करू शकता. आणि जिथे तुम्हाला समजा अंडर काउंटर बेसिन वगैरे असेल तर तिथे तुम्ही लॉंग टेल किंवा स्वान नेकचा सिंकॉकचा यूज करू शकताय. त्याचप्रमाणे इथे तुम्ही बघू शकता, व्हरायटी ऑफ तुम्हाला सिंकॉक्स इथे बघायला भेटतात. त्याचप्रमाणे बिपकॉकचे देखील खूप सारे रेंज आपल्याला बघायला भेटतात. ते राऊंड शेपमध्ये आपल्याला तिथे लिव्हर हँडल बघायला भेटतं. त्याचप्रमाणे इथे नॉब, डिफरंट टाईप्सचे नॉब आपल्याला इथे आपण बघू शकता. त्याचप्रमाणे इथे आपण बघू शकता, हे वॉशिंग मिक्सर चा फोसेट्स आहे, म्हणजे वॉशिंग मशीनसाठी याचा तुम्ही यूज करू शकताय. त्याचप्रमाणे हे 2 in 1 बिपकॉक तुम्ही बघू शकता. इथे तुम्हाला अटॅचमेंटसाठी सुविधा बघायला भेटते. हा सिंगल अँगल कॉक आहे, याच्यामध्ये तुम्हाला सिंगल कनेक्शन भेटतं. त्याचप्रमाणे इथं हा 2 in 1 angle cock आहे, इथे तुम्हाला डबल कनेक्शन भेटतं, मीन्स खालून एक भेटतं आणि राईट साईडने एक भेटतं. त्याचप्रमाणे इथे तुम्ही बघू शकता, हा 2 in 1 बिपकॉक आहे. तुम्ही टॉयलेटच्या ठिकाणी वगैरे खालून हँड शॉवर वगैरे, जेट स्प्रे वगैरे यूज करू शकताय. प्लस पुढून देखील तुम्हाला पाण्याची सुविधा भेटू शकते. अशा प्रकारे तुम्हाला व्हरायटी ऑफ सिंक्स येथे बघायला भेटतात, जे तुम्ही किचनमध्ये सिंकजवळ किंवा बाथरूममध्ये आउटर साईडला तुम्ही त्याचा यूज करू शकता. इथे ब्रास मटेरियलमध्ये आपल्याला सिंक्स बघायला भेटतात. याची स्टार्टिंग प्राईस ही जो 250च्या पुढे तुम्हाला बघायला भेटते. याच्यामध्ये कॉकला वगैरे काही प्रॉब्लेम येत नाही आणि स्पिंडल देखील आपल्याला इझिली येथे अवेलेबल होऊ शकतात. तर नक्कीच तुम्ही येथे बघू शकता की व्हरायटी ऑफ सिंक्स आपल्याला इथे बघायला भेटते. इथे आपण बघू शकता, DBIमध्ये आपल्याला ही गोल्ड सिरीज देखील बघायला भेटते. त्याचप्रमाणे याच्यामध्ये तुम्हाला ब्लॅक सिरीज देखील अवेलेबल आहे. मीन्स तुम्हाला घराला जर एक रिच लुक हवा असेल तर तुम्ही हे फोसेटचा नक्कीच यूज करू शकता आणि तुमच्या घराला नक्कीच एक छान असा प्रकारे लुक येऊन जातो. इथे आपण बघू शकता, ही आहे पॅरीवेअरची सिरीज. पॅरीवेअरचे फोसेटची वैशिष्ट्य मीन्स याच्यामध्ये फुल्ली ब्रास मटेरियल आहे. मीन्स तुम्हाला इंटरनल पार्टचं 5 वर्षाची वॉरंटी भेटते, प्लस होल बॉडीची तुम्हाला 10 वर्षाची वॉरंटी भेटते. मीन्स या सिंकला वगैरे किंवा फोसेटला प्रॉब्लेम वगैरे येत नाही. इथे आपण बघू शकता, इथे आपल्याला 3 in 1 wall mixer बघू शकता. इथे शायनिंग वगैरे बघू शकता. याच्यावर ही क्रोम फिनिशिंग आहे. त्याचप्रमाणे याला ही 3 in 1 wall mixer, याच्यामध्ये आपल्याला हँड शॉवर देखील अटॅच भेटतो. त्याचप्रमाणे हेड शॉवर देखील अटॅच असं म्हणजे भेटतो. तेच इथे बघू शकता, हे 2 in 1 wall mixers आहे. मीन्स याच्यामध्ये तुम्हाला हेड शॉवरची सुविधा भेटते. त्यानंतर इथे बघू शकता सिंक कॉक्स आहे. मीन्स मिडलला तुम्हाला इथे नॉब्स अवेलेबल असतात. याच्यामध्ये डिफरंट टाईपचे नॉब देखील आपण बघू शकता. त्यानंतर इथे आपण बघू शकता, हे आहेत बीप कॉक. मीन्स तुम्ही बाथरूममध्ये किंवा टॉयलेटमध्ये किंवा आउटर साईडला हे डिफरंट टाईप्सचे बीप कॉक यूज करू शकताय. त्याचप्रमाणे इथे बघू शकता आपण, हा 2 in 1 बीप कॉक आहे. तुम्ही त्याच्या खाल्या साईडला तुम्हाला कनेक्शन अटॅचमेंट भेटतं. त्याचप्रमाणे इथे तुम्ही बघू शकता, हे आहेत स्वान नेक सिंकॉक. याचे तुम्हाला लेफ्ट किंवा राईट साईडला तुम्हाला हे नॉब्स बघायला भेटतात.
हे आहे बेसिन मिक्सर. मीन्स तुम्हाला बेसिन जवळ जर गरम पाणी गार पाण्याची सुविधा हवी असेल तर तुम्ही बेसिन मिक्सरचा यूज करू शकता. हे तुम्ही बघू शकता हा मुव्हेबल नॉब आहे. मीन्स हॉट वॉटर आणि कोल्ड वॉटरसाठी तुम्ही याचा यूज करू शकता. ह्या लॉंग बॉडीमध्ये आहे. जर तुम्हाला बाथरूममध्ये मिक्सरचा यूज नसेल करायचा किंवा तुम्हाला एक रिच असा बाथरूममध्ये लुक हवा असेल तर तुम्ही त्याच्याऐवजी डायव्हर्टरचा देखील यूज करू शकता. इथे आपण बघू शकता हे आहे डायव्हर्टर. मीन्स त्याच्यामध्ये कन्सील बॉडी ही आतल्या भिंतीच्या आतल्या साईडला जाते आणि ही एक्सटर्नल बॉडी आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही नॉबनी पाण्याचं कनेक्शन वगैरे कंट्रोल करू शकता. इथे तुम्ही बघू शकता तुम्हाला शॉवर अटॅच भेटतं. त्याचप्रमाणे हे आहे स्पाउट. मीन्स तुम्ही इथून जे पाणी कंट्रोल वगैरे करणार आहे ते तुम्हाला पाणी खाली भेटायला बघायला बघू शकतं. मीन्स तुम्हाला जर मिक्सर वगैरे नसेल लावायचा, तुम्हाला घरामध्ये एक रिच वगैरे लुक हवा असेल तर तुम्ही डायव्हर्टरचा देखील यूज करू शकताय. इथे आपण बघू शकता ही आहे हिंदवेअरची सिरीज. हिंदवेअरचे कॉकचे वैशिष्ट्य मीन्स हे पण फुल्ली ब्रास मटेरियलपासून बनवलेले आहे. याच्यामध्ये देखील तुम्हाला 12 वर्षाची वॉरंटी भेटते. मीन्स प्रॉब्लेम वगैरे याला काही येत नाही. मोस्ट ऑफ प्रॉब्लेम आला तरी स्पिंडल्स वगैरे प्रॉब्लेम येतो, स्पिंडल देखील तुम्हाला इझिली अवेलेबल होता. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता व्हरायटी ऑफ डिझाईनचे मिक्सर्स वगैरे, त्याचप्रमाणे सिंक कॉक वगैरे, स्वान नेक सिंक कॉक, असे डिफरंट टाईप्सचे सिंक आपल्याला इथे बघू शकता. त्याचप्रमाणे इथे हे पिलर कॉक तुम्ही बेसिनजवळ वगैरे यूज करू शकताय. बघू शकता व्हरायटी ऑफ फोसेट इथे आपल्याला बघायला भेटू शकता. याच्यामध्ये 12 वर्षाची वॉरंटी भेटते. इथले फोसेट ही तुम्हाला 500च्या अबोव स्टार्ट होतात आणि वॉरंटी देखील चांगल्या प्रकारे तुम्हाला भेटून जाते. अशा प्रकारे व्हरायटी ऑफ सिंक्स आज आपण इथे बघितलेले आहेत. तुम्ही तुमच्या गरजेनुसार किंवा तुमच्या घरातल्या तुमच्या बजेटनुसार फोसेटचा यूज करू शकताय. मीन्स जर बजेट वाईज प्लास्टिक देखील चांगल्या प्रकारे तुम्हाला रक्षामध्ये भेटून जाते. मीन्स त्याच्यामध्ये तुम्हाला 3 वर्षाची वॉरंटी भेटते. प्लस ब्रास मटेरियलमध्ये देखील तुम्हाला 10 ते 12 वर्षाची वॉरंटीचे फोसेट्स आपल्याला इथे बघायला भेटतात. त्यामुळे तुम्ही तुमच्या गरजेनुसार, तुमच्या ॲक्वायरमेंटनुसार किंवा तुमच्या बजेटनुसार फोसेट हे चूज करू शकता.